हाय, मी पूर्वी भावे, चवदार चविष्टच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आजचा एपिसोड आहे डीटॉक्स स्पेशल एपिसोड. हल्लीच्या काळात डिटॉक्स हा शब्द तुमच्या कानावर नक्की गेला असेल, किंबहुना तुम्ही डिटॉक्स ज्युसेस ट्रायही केले असतील. खरं तर डिटॉक्सच्या माध्यमातून आपण आपल्या शरीरातली टॉक्झिन्स एलिमिनेट करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी वेगवेगळ्या स्मूदीजचा किंवा भाज्यांच्या रसांचा, फळांच्या रसांचा आधार घेतो. आज आम्ही तुमच्यासाठी अशाच काही डिटॉक्स रेसिपीज घेऊन आलोय, तेव्हा सुरुवात करूया या एपिसोडला. डिटॉक्स करत असताना कुठलंही सॉलिड फूड खाण्यापेक्षा ज्युसेस किंवा स्मूदीजवर भर दिला जातो आणि त्याच्या माध्यमातून पौष्टिक घटक पोटात जात असतानाच एलिमिनेशन सुद्धा होईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. आज आम्ही तुमच्यासाठी जी पहिली स्मूदी घेऊन आलोय ती स्मूदी आहे काकडी आणि किवीची. यामध्ये काकडी असल्यामुळे साहजिकच बाकी काही खात नसताना आपलं पोट शांत राहायला सुद्धा मदत होते आणि त्याचबरोबर टॉक्सिन्स बाहेर पडायलाही मदत होते. चला पाहूया ही रेसिपी.
नमस्कार, मी कांचन पटवर्धन, मी आहार तज्ज्ञ आहे. आता गौरी गणपती हे सण झालेले आहेत आणि भरपूर गोडधोड खाऊन झालेलं आहे आपलं. आता बारी येते तर थोडीशी वजन कमी करण्यासाठी, कारण आता दिवाळी पण येते, लग्नाचे मुहूर्तसुद्धा आता जवळच आली आहेत, तर लोकं नक्की वजन कमी करण्यासाठी बघत असतील. तर त्याच्यासाठी आज वजन कमी करणं हे शरीराला सुंदर दिसण्याकरताच नाही तर आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी पण फार गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, एक क्युकंबर आणि किवी फ्रूट अशी याची एक स्मूदी सांगते. ही फ्रूटची जी स्मूदी आहे ही खूपच न्यूट्रिशनली डेन्स आहे, कारण हा जो किवी फ्रूट असतो हा व्हिटॅमिन सीनी खूप भरपूर असतो. तर ही बनवणं खूप सोपं आहे. आपल्याला किवी फ्रूट, आपण 2 किवी फ्रूट घेऊया, त्याला असे जाड जाड आपण चिरलात तरी चालेल. सालं याची नेहमी काढून घ्यावीत, कारण सालं याच्यामध्ये सालामध्ये थोडंसं एक कडवट टेस्ट येतं, म्हणून तुम्ही अगदी फाईन चॉपिंगची गरज नाही. आपण बोलता बोलता सुद्धा इतक्या लवकर आपला हा ज्यूस रेडी होणार आणि हा जो शरीराकरता फारच उपयोगी असते. किवीचा हा एक फ्रूट आहे, याच्यामध्ये व्हायटमिन सी भरपूर असतं आणि याच्यामुळे आपल्या स्किनमध्ये इलॅस्टिसिटी येते आणि स्किनमध्ये इलॅस्टिसिटी आली तर आपलं लगेचच आपण जे म्हणतो रिंकल्स येणं हे सगळं होत नाही. आणि ॲक्च्युली हे जे क्युकंबर आहे, हा क्युकंबर वजन कमी करण्यासाठी सगळे लोक खातातच.
काकडी आणि आपला किवी फ्रूट हा कट करून झालेला आहे. आता मी याच्यात थोडंसं फ्लेवरसाठी मिंट टाकते. आता हे मिंट आपल्याला माहितीच आहे की याचं खूप बेनिफिट्स आहेत. पोटाला थंडावा देण्यासाठी खूप चांगला आहे. तुम्हाला इनडायजेशनची काही प्रॉब्लेम असतील तरी पुदिना खूप चांगला आहे. आता हे खूप सोपं अशी ही रेसिपी आहे. याच्यात मी फक्त 6 ते 7 थेंब याच्यात मी लिंबूसुद्धा टाकणार आहे. तर हा खूप असा आंबट गोड असा हा एक स्मूदी बनणार आहे ही. आता ही अशी स्मूथ स्मूदी तयार झालेली आहे आणि मी याला ग्लासमध्ये काढते. याच्यामध्ये थोडेसे चंक्स पण तुम्हाला दिसतात आहे, पण ते खरं खायला खूप छान वाटतात. जेव्हा ते स्मूदी आपण तोंडात घेतो तर त्याच्यात ती छोटे छोटे तुकडे खायला फारच छान लागतात. आता आपण याला डेकोरेशनसाठी एखाद दोन पुदिन्याची पानं वरती. ही झाली तुमची स्मूदी. याच्यात कोणाला पाहिजे असेल गोड अजून तर तुम्ही नॅचरल स्वीटनर म्हणजे स्टिवियापासून बनवलेला जो स्वीटनर येतो ते टाकू शकता. कोणाला थोडंसं मीठ हवं असेल तर ते तुम्ही काळं मीठ वापरू शकता. पांढरं मीठ आणि पांढरी साखर या डिटॉक्स ज्यूसमध्ये अजिबात टाकू नका, नाही तर त्याचे जे गुण असतील ते कमी होतील.